हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर फायनली बघा दाजी आता आले, तर म्हणलं आता जायचं आहे गावात, तर अजून एकदा व्हिडिओ घ्यावं आणि तुम्हा सगळ्यांना अजून एकदा नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा द्यावं तर दाजींकडनं.
माझ्याकडनं पण सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Happy new year. ओके. तर बघा तुम्हाला मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं माझी तब्येत बरोबर नाही म्हणून. तर आता आम्ही इथून जाणार आहे आणि गावात जाऊन दवाखान्यात जाणार आहे. आणि त्याचबरोबर नानांचा आज बर्थडे आहे ते पण सांगितलं होतं. तर आता बर्थडेची तयारी करायची आहे, त्याच्यामुळे दाजी आले बघा मला घ्यायला. आता आम्ही चाललो आहेत गावात. छकुली पण आहे इथंच, तुम्हाला तर सांगितलं होतं की छकुली दाजींबरोबर आली म्हणून. आज 2-3 दिवस झालं ती इथंच आहे. मी 8 दिवस बारामतीत होते ना, तेव्हा सगळी इकडून तिकडून आत्या आत्या करत होती. तर आत्या म्हणायला कोण नव्हतं म्हणून ही बरोबर आली बघा त्याच दिवशी. तर तेव्हापासून ही इथंच आहे माझ्यापाशी, इकडून तिकडून गोन गोन का करमणूक, चांगला टाइमपास होतोय.
तिथं पाठवायचं नाही आता.
तर असू द्या, माझी तब्येत बरोबर नाही त्याच्यामुळे तिच्याबरोबर जास्त गप्पा पण मारता येणार नाहीत मला. सारखं मी झोपून राहते झेंडूबाम ही लावून. आणि फायनली आता मी चालले गावात. तर गावात जाते, दवाखान्यात जाते, डॉक्टर काय म्हणते ती बघते.
चला मी कुलूप लावतो.
आणि नंतर ना मग नाही का स्वयंपाक बनवायचा आहे. संध्याकाळी बड्डेची पार्टी बनवायची मस्त अशी आमच्या नानांच्या म्हणजे दाजींच्या वडिलांचा बर्थडे. तर तुम्ही सगळ्यांनी विश केलं सकाळच्या व्हिडिओला नानांच्या बड्डेला, त्याच्याबद्दल धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
आणि अजूनही विश करा सगळेजण आमच्या नानांना. तर चला फायनली आता आम्ही चाललोय गावात.
गावात.
फायनली आता गावात आले बघा. आणि आता ज्योती, मी आणि सासूबाई आम्ही दोघे तिघे जण चाललोय दवाखान्यात पहिल्या गोळ्या घेऊन. तर दवाखान्यात जाऊन येतोय. तर बघा आबा बसलेत पिक्चर बघत आणि ज्योती हाय इथं. आम्ही दोघे जण चाललोय आणि आई बसलेत बघा बाहेर शेंगा फोडत. आईनपशी छकुली बसले, मी दाखवते तुम्हाला. इथं बघा आई आणि छकुली बसल्या. छकुली आले आले आईनपशी इथं बसली या. चला जाऊ येऊ दवाखान्यात जाऊन. हा तुम्ही चला की, तुम्ही पण चला की, दुकानचं सामान पण आणायचं येताने. आई आणि छकुली आहेत इथं, ज्योता आहे तिकडं. दवाखान्यातून आलं बघा आता. आणि छकुली आले ना माझ्याकडं, तर म्हणलं छकुलीला एक फ्रॉक घ्यावा. त्याच्यामुळे ते दादांच्या दुकानात मी आले बघा फ्रॉक बघायला. तर दादा इथं दाखवते फ्रॉक. तर आता छकुलीच्या पसंतीने वापरायसाठी तिला फ्रॉक घ्यायची आहे. तर बघू कोणची आवडते तिला ती.
वापरायला नाही, असंच घालायला.
फायनली बघा छकुलीला ही फ्रॉक अशी आवडलेली आहे. तर ही फ्रॉक घेतली त्यासाठी. हा ड्रेस बघितलेला पण ती म्हणली ड्रेस नको आत्या, माझ्याकडं आहे ड्रेस. ही बघा अशी त्याच्यावरती पॅन्ट होती, छान वाटत होती, मला तर आवडला होता. पण हिला ना ही फ्रॉक आवडली, तर फायनली ही फ्रॉक घेतली तिच्यासाठी. छान आहे ना छकू? हा घ्यायची का? हा म्हणते बघा दादांना किती फ्रॉक इथं काढायला लावल्या. आपली सगळी कपडे इथूनच असतात ह्या दादांपासूनच, काय का असं. तर चला घेतली आता फायनल ती फ्रॉक आणि जातो घरी.
तर कशा काढलेला ह्याच्यातला?
बघा आता मी दवाखान्यात आली, माझ्याबरोबर ज्योती आणि छकुली आलती. तर येता येता आम्ही दुकानात गेलो आणि छकुलीसाठी मस्त अशी सह्याद्री फॅशनमधनं ही फ्रॉक आणली. तर तिच्या आवडीनेच आणली बरं का. तिला म्हणलं ड्रेस छान वाटतंय, मला ड्रेस आवडला होता, पण ते नको म्हणली, त्याच्यामुळं मग ही मग फ्रॉक आवडली तिला. तर तिच्यासाठी फ्रॉक आणले मस्त अशी. तुला आवडली ना? हां हां. तर तिला फ्रॉक आणले आणि आता दाजी म्हणले केक हे आणायचा आहे, तर नानांना विचार की तुला बर्थडे या. तर म्हणलं नक्की मला पण माहिती नाही, तर नानांना विचारावं लागेल फोन करून. की तुला माहिती आहे का ग? हां, ही माझी जाव आहे, तुम्हाला सांगितलेलं. आणि ही तर ही दीर आहे बघा, तुम्हाला सांगितलेलं, एक जाव आणि एक दीर आहे मला, बारकी आहे ही. तर आम्ही दीर जाव आणि आम्ही सगळेजण नानांचा बर्थडे करणार आहे मस्त असा. तर नाना आता सध्या काही घरी नाही, तर नाहीतर नानांची तुमची भेट करून दिली असती, म्हणजे विश पण केलं असतं हॅपी न्यू इयरचं, आणि तुम्ही पण नानांना विश केलं असतं हॅपी बर्थडे म्हणून. तर आता दाजी गेलेत पैसे देऊन केकसाठी. आबांना सांगितलंय केक जाऊन आण म्हणून टाकळीवरनं, तर इथं काही केक भेटत नाही. तर आबा चाललेत आता टाकळीला केक घ्यायला आणि मी आणि ज्योती स्वयंपाकाच्या तयारीला लागणार आहे. तर तांदूळ घाल पडदिशी भिजायला आणि बटाटे उकडायला घालून घेतो स्वयंपाक करून. आता काय म्हणजे बसायची कॅपॅसिटी नाही बघा, लय दुखतं या डोकं हे ना, असं दुखतंय ना. पण काय आता स्वयंपाक तर करावं लागणार आहे, कुणाला दुसऱ्यांना करायला लावायचा नाही का. तर मी स्वयंपाक करून घेणार आहे आता. इथं बघा दाजी येतं, असं यावं दिसले का दाजी?
<laughs> कसं तरी दिसतंय ते द्रुपचर.
दाजी कसं तरी दिसतंय हे तर काय झालं तेव्हा छान दिसतात की, छान दिसतात ना. तर असू द्या, चला आता आम्ही स्वयंपाकाच्या तयारीला लागतो आणि बर्थडेचा व्हिडिओ नंतर मी स्वीटी आल्यावरती घेईल संध्याकाळी. तर बघायला विसरू नका, नक्कीच बघा बर्थडेचा व्हिडिओ. I हाय तर ना, आम्ही दवाखान्यातनं फ्रॉक घेऊन ज्योतीचं एका जागेवरती काम होतं तिथं जाऊन सगळीकडनं आलो, तरी आई अजून इथंच बसलेत बघा शेंगा फोडत. हे बघा झाले का शेंगा फोडून?
झालं बाय, उलशे राहिल्यात पाटडना पाटड भरले.
हा उरश्या राहिल्यात. हे बघा इथं हे टरकाली, इथं हे शेंगदाणं आणि ह्या एवढ्या शेंगा राहिल्या तर पाटाना पाटा.
पाटाडना पाटाड भरून आलोय काय काय.
आता स्वयंपाक कसं काय करू लागायचं मग?
आता कशाचा स्वयंपाक करते करा दोघी जणी.
<laughs> बघितलं आमच्या दोघींना स्वयंपाक करायला लावतात, तर असू द्या आम्ही दोघी जण घेतो. आता बघा संध्याकाळचे 4 वाजले तर पटपट आम्ही घेतो स्वयंपाक उरकून, 2 तासात होतोय स्वयंपाक. तर असू द्या चला, आबा चाललेत केक आणायला, दाजी दुकानचं सामान आणून देतात आणि आम्ही लागतो आता स्वयंपाकाच्या तयारीला. तर ह्या व्हिडिओला इथं चेंज करते, कारण व्हिडिओ लय मोठं होईल, त्याच्यामुळं <coughs> काय खरं नाही माझं.
आता सासूबाई झुकती म्हणावलंय, पाटड दुखतंय शेंगा फोडून.
<coughs> झोपू नका, इकडून तिकडून करू लागा. मस्त असं शेंगदाणा खमंग भाजल्या शेंगदाण्याचं लाडू लय होत्या ना भारी. करायचं का?
करायचं की लाडू शेंगदाण्याचं.
हा?
करायचं की.
करायचं ना? किलोभर गुळ आणावं,
हं.
करू लाडू. चला असू द्या. डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या.
बरं बरं वाटतंय का?
हा, कशाचं लगेच बरं वाटतंय तवा. हा तसंच हळूहळू आता स्वयंपाक करून घेतो दोघे दोघीकडून. तर चला असू द्या, करते व्हिडिओला इथं चेंज. दुसरा व्हिडिओ नवीन येईल नानांच्या बर्थडेचा. डायरेक्ट नानांनी केक कापलेला. तर चला बाय, आणि पुन्हा अजून एकदा नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. स्वयंपाकाच्या तयारीला लागलोय बघा आता. इकडं ना शेगडीवरती ज्योतीने घातलेत बटाटे उकडायला आणि इथं आईंनी आणि मी कोथिंबीर, मिरची आणि लसूण असा सोलून घेतलेला आहे. इथं बघा आई म्हणल्या जाऊन झोपते, पण आल्यात म्हणल्या कोथिंबीर नीट करून देते. आणि आता याच्यात जिरी पाहिजे होती तर आई जिरी घेऊन आले. हे सगळं मिक्स करून बारीक करून घ्यायचंय आपल्याला बटाटे वडं बनवण्यासाठी. तर टाका.
बस का तेवढी कधी वाज?
हा ओके, बस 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 बस.
बस का?
तर सोडा पण आहे ना, सोडा हे राहू द्या इथंच.
हाय.
तर आता बघा मस्त असं हे करून घ्यायचं, या वाटून घ्यायचंय. दाजींनी साखर, तेल, दूध हे सगळं आणून दिलं. खीर बनवण्यासाठी तांदूळ भिजवून घेतले, त्याला बारीक करून घ्यायचंय आता. आणि पीठ मळायचंय पोळ्यांसाठी. इथं ना बघा मी आणलं होतं ना, काय म्हणते त्याला, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मेथीची भाजी आता घेऊन आलते मी आपल्या रानातून. रानात आहे तुम्हाला तर माहितीच आहे. तर इकडं छकुली काय झालं ग, काय झालं छकुलीने? मी आल्यावरती आता जेवण केलं घरी आल्यावरती, आणि जेवण करून आम्ही स्वयंपाकाच्या तयारीला लागलोय. तर चला आता पटपट स्वयंपाक करून घेते. आईचा फोन येतोय मला, मागाशी पूजाचा पण आलता, आता आईचा फोन येतोय. तर आई बरोबर बोलते. आणि नंतर ना आता बर्थडेचा व्हिडिओ स्पेशल संध्याकाळी स्वीटी घेणार आहे, त्याच्यामुळं बर्थडेचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर ह्या व्हिडिओला मागाशी एंड केला पण परत म्हणलं थोडासा घ्यावा अजून, त्याच्यामुळं घेतलाय. तर आईने ना गव्हाचं पीठ आणून दिलं बरं का, माझ्या लक्षातच नाही रानातून गव्हाचं पीठ घेऊन यायचं. बाकी सगळं मी घेऊन आले आणि इथं आल्यावर दाजींनी सगळं मला सामान आणून दिलंय दुकानचं. आणि आबांपाशी पैसे दिलेत, आबांना म्हणलं केक घेऊन या, तर आबांना लावलंय केक आणायला टाकळीला. तर चला घेतो आता स्वयंपाक उरकून पटपट, नंतर उशीर नको, नंतर डेकोरेशन करायचं सगळं म्हणजे.
सुरगत आहे.
तर चला असू द्या, बाकीचं नंतर ना नंतरच्या व्हिडिओमध्ये. आता आई पण आले तिथं, करू लागते थोडंसं, तर घेतो पटपट उरकून.